अमळनेर धुळे रस्त्यावर IDFC बँकेच्या समोर नेहमीच अवैध पार्किंग असल्याने रस्ता गिळंकृत केलेला असतो. अनेक दिवसापासून या अवैध पार्किंगकडे दुर्लक्ष केलेल्या अमळनेर ट्रॅफिक पोलिसांनी मंगळवारी कारवाईचे धाडस दाखवले. त्याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. मात्र त्यात सातत्य हवं. नो पार्किंगमध्ये वाहने, रस्त्यावर वाहतुकीला अडथळा आणणाऱ्या तसेच अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या 33 जणांवर पोलिसांनी कारवाई करत 23,500 रुपये दंड वसूल केला आहे. अमळनेर धुळे रस्त्यावर बस स्थानकापासून थेट RK नगरपर्यंत तर बस स्थानकापासून थेट दगडी दरवाजापर्यंत ठिकठिकाणी अवैध पार्किंगने रस्ता अक्षरशः गिळला आहे. मात्र पालिका आणि वाहतूक पोलीस देखील याकडे डोळेझाक करीत असतात. वाहनांच्या रहदारीला या अवैध पार्किंगमुळे अडथळा येतो. मात्र बऱ्याचदा वाहतूक पोलीस बघ्याची भूमिका घेत असतात. त्यामुळे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी वाहतूक पोलीस विलास बागुल, संजय बोरसे, रवींद्र बोरसे, विनय पाटील यांना कारवाईचे आदेश दिले. वाहतूक पोलिसांनी आज अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहने, जादा प्रवासी भरून नेणारी वाहने यांच्यावर कारवाया केल्या. तसेच धुळे रस्त्यावर पाचपावली देवी मंदिर ते IDFC बँकेपर्यंत रस्ता अडवणाऱ्या वाहनांना दंड तसेच नाकाबंदीत सीट बेल्ट न लावणाऱ्या चालकांवर देखील कारवाई केली. एकूण 33 कारवायांमध्ये 23,500 रुपये दंड करण्यात आला. 4 महिन्यांपासून तालुक्यातील तळवाडे गावात मुक्काम ठोकणाऱ्या वानराचा मृत्यू झाल्याने गावाने हळहळ व्यक्त केली. विधीप्रमाणे अंत्ययात्रा काढून साऱ्या गावाने 12 दिवसाचे सूतक देखील पाळले आहे. तळवाडे येथे नर आणि मादी अशी 2 वानरे 4 महिन्यांपूर्वी गावात आली. गावकऱ्यांना त्यांचा लळा लागला. 12 रोजी एक वानर पाण्याच्या टाकीवर चढले. अचानक ते खाली पडले. त्याच्या डोक्याला मार लागला. ग्रामस्थांनी झाडी येथून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना उपचारासाठी बोलावले. मात्र तत्पूर्वी वानराचा मृत्यू झाला होता. गाव हळहळले आणि वानराची विधिवत अंत्ययात्रा काढण्याचे ठरले. डोली सजवण्यात आली. वानराची अंघोळ घालून त्याला तिरडीवर ठेवण्यात आले. वाजत गाजत वानर राजाला निरोप देण्यात आला. काही तरुण खांदेकरी बनले. पूजा व विधी करून अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्याप्रमाणे कुटुंबातील कोणी गमावले तर एका महिलेला दुःख देण्यात येते, त्याचप्रमाणे वेणूबाई पाटील या महिलेने दुःख स्वीकारले. परंपरेप्रमाणे भावकी एकत्र येऊन त्या कुटुंबाच्या घरी 12 दिवस जेवायला येते. त्याचप्रमाणे गावकरी मंदिरावर येऊन एकत्र जेवतात. गावाने 12 दिवस सूतक पाळले आहे. 22 सप्टेंबर रोजी दशक्रिया विधी तर 24ला उत्तर कार्य आणि गंधमुक्तीचा कार्यक्रम देखील करण्यात येणार आहे. या अंत्ययात्रेला पन्सचे माजी उपसभापती भिकेश पाटील यांनीही हजेरी लावली आहे.
अमळनेर शहरातील शिरूर नाका परिसरातील शिव कॉलनी भागात मंगळवारी सकाळी मोकाट वळूने गायीच्या वासराला उचलून थेट नाल्यात फेकले. मात्र याच भागातील तरुण कुडापा मित्रमंडळाचे सदस्य वेळीच धावून गेल्याने वासराचा जीव वाचला. अन्यथा डोकेखाली आणि पायवर अशा अवस्थेत पडलेल्या वासराला वाचवणे मुश्किल झाले असते. यासाठी भूपेश देशमुख, आबा पाटील, बाळा महाजन, संजय पारधी, उमेश वाल्हे, राहुल महाजन आणि दादू वाल्हे या युवकांनी गटारीत उतरून वासराला सुखरूपपणे बाहेर काढले. तरुणाने दाखविलेल्या भूतदयेचे सर्वत्र कौतुक होत आहे. पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्ताने देशभरात सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने साने गुरुजी विद्या मंदिर शाळेतर्फे मंगळवारी स्वच्छतेचा संदेश देणारी रॅली काढली. रॅलीतील विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचे संदेश देणाऱ्या घोषणा दिल्या. यावेळी मुख्याध्यापक संजीव पाटील, मुरलीधर मगरे, चिंतामण धनके यांच्यासह शिक्षक शिक्षिका सहभागी झाले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 17 सप्टेंबर रोजी 75वा वाढदिवस आहे. या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय शिक्षण विभागामार्फत राज्यातील सर्व शाळांमध्ये निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे. राष्ट्रप्रथम, आत्मनिर्भर भारत, स्वदेश, ऑपरेशन सिंदूर, पर्यावरण हे स्पर्धेचे विषय आहेत. तालुका आणि जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात येणाऱ्या या निबंध व चित्रकला स्पर्धांमधील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकावरील विजेत्या स्पर्धकांना सन्मानपत्र आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येणार आहे. जागतिक अवयवदान दिनानिमित्त लायन्स क्लब ऑफ अमळनेरतर्फे वर्षभर अवयवदान जनजागृती मोहीम राबवली जाते. याचाच भाग म्हणून लायन्स सदस्य महावीर पहाडे यांच्या मातोश्री श्रीमती कांताबाई रतनलालजी पहाडे यांचे 16 सप्टेंबर रोजी रात्री 1 वाजता निधन झाले. पहाटे यांच्या परिवाराने देहदानाचा समाजाभिमुख निर्णय आधीच जाहीर केला होता. त्यामुळे त्यांचे पार्थिव शरीर धुळे येथील भाऊसाहेब हिरे मेडिकल फाउंडेशन येथे सुपूर्द करण्यात आले. दरम्यान महावीर पहाडे यांनी अवयव स्वर्गात नेऊ नका, त्यांची खरी गरज इथेच आहे. कोणाचं जीवन वाचवणं हाच सर्वात मोठा धर्म. आईचं जीवन सेवा व त्यागाने परिपूर्ण होतं. त्याच पवित्र विचारांना आम्ही पुढे नेत आहोत, त्यामुळेच हा निर्णय घेतल्याच्या भावना पहाडे यांनी व्यक्त केल्या आहेत. भविष्यात जर कुणाला अवयवदान किंवा देहदान करायचे असेल तर लायन्स क्लब अमळनेर यांच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील यांनी केले आहे.
अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द येथे विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करण्याचे ग्रामस्थांना आवाहन केले. मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत सदर उपक्रम राबविला. गावातील माध्यमिक विद्यालय शाळेचे विद्यार्थी वृक्षदिंडीत सहभागी झाले होते. यावेळी लोकनियुक्त सरपंच वर्षा पाटील, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील उपस्थित होते. अमळनेर शिवसेनेतर्फे सभासद नोंदणी मोहीम करण्यात आली आहे. यावेळी सभासद नोंदणीच्या माध्यमातून शिवसेना पक्षाला बळकटी मिळवून द्यावी असे आवाहन तालुका प्रमुख सुरेश पाटील यांनी केले. यावेळी शहर प्रमुख संजय पाटील, उपजिल्हा प्रमुख महेश देशमुख, सुरेखा पाटील, गुणवंत पाटील आणि शिवसैनिक उपस्थित होते. मुख्यमंत्री शाश्वत समृद्ध पंचायत अभियान ही स्पर्धा नसून हा ग्रामीण विकासाला गती देणारा उपक्रम आहे. प्रामाणिकपणे काम केल्यास आपल्याच भागाचा विकास होणार आहे. सतत पश्चिम महाराष्ट्राला बक्षिसे मिळतात ते खानदेशाला का मिळत नाहीत याचा विचार करून कामाला लागा असे आवाहन गट विकास अधिकारी NR Patil यांनी कर्मचाऱ्यांना केले.